तर ऑल इंडिया सैनिक स्कूल दोन हजार पंचवीस साठी हॉल तिकीट admit card आलेलं आहे, आपण डाउनलोड करू शकतो. आपल्या विद्यार्थ्याची परीक्षा कोणत्या सिटीमध्ये कोणत्या ठिकाणी होणार आहे हे आपल्याला क्लिअर कळणार आहे. तर त्यासाठी आपल्याला ही website आहे ऑल इंडिया सैनिक स्कूल, याची जी website आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आणि आपण पाहत आहोत M S K sir या युट्यूब चॅनलमध्ये, जे आतापर्यंत सैनिक स्कूल नवोदय सर्व स्पर्धा परीक्षेची माहिती आपल्या युट्यूब चॅनलवरती राहते. तर याच्यामध्ये या वेबसाईटवरती आपल्याला दिलेलं आहे की display of admit card All India Sainik School entrance exam is given here. याच्यामध्ये आपल्याला याचे click here to download admit card याच्यावर आपल्याला क्लिक करायचंय. या ठिकाणी आपल्याला नंतर इथं ऍप्लिकेशन नंबर टाकायचा आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी डेट ऑफ बर्थ आपल्याला सिलेक्ट करायचे. या ठिकाणी एंटर सिक्युरिटी पिन आहे, हा सिक्युरिटी पिन या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी दिले please check your photo signature barcode in your admit card, if any of the photo signature barcode is missing kindly redownload it. म्हणजे जर समजा आपल्या ऍडमिट कार्ड मध्ये जर काही प्रॉब्लेम असेल फोटो सिग्नेचर बारकोड मध्ये तर तुम्ही त्याला रिडाउनलोड करून एकदा बघा. अशा पद्धतीने यांनी माहिती दिली आणि अशा प्रकारे आपण डाउनलोड केलं तर आपल्याला डिटेलमध्ये admit card डाउनलोड होत आहे. तर आपले admit card डाउनलोड करा या पद्धतीने. आणि जे काही सैनिक स्कूलचे सर्व क्लासेस आहेत आणि आपले जे काही सर्व ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक लेक्चर आज आपलं ऑनलाईन झालेले पाच एप्रिलच्या एक्झामसाठी, त्यासाठी काही क्वेश्चन पेपर आपण सोडून घेतलेले आहेत. तर तुमचं सेंटर कोणत्या ठिकाणी आलेलं आहे, कोणत्या शहरामध्ये आलेलं आहे आपण कमेंट करू शकता. ऑल इंडिया सैनिक स्कूलच्या जीके पार्टसाठी महत्वाचे जीके व्हिडिओ आपण चॅनलवरती आणलेत आणि भविष्यात आपले अजून तिथे येणार आहेत. पाच एप्रिल पर्यंत एक महत्वाची तयारी आपली मुलांची चालू आहे. सर्वांना खूप शुभेच्छा सैनिक स्कूलच्या एक्झामसाठी. Best of luck. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.